सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आणि शेतकरी आणि सैनिक चळवळीसाठी स्वराज्य संकल्पिका राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब आणि घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा आणि विचारांचा वारसा घेऊन तळागाळामध्ये नागरिकांना त्यांचे मूलभूत हक्क, अधिकार आणि सर्वांगीण विकास करण्यासाठी मी लोकसभेची निवडणूक लढवत आहे. ज्या भूमीमध्ये जिजाऊंच्या पदस्पर्शानं सोन्याचा नांगर फिरवून शिवाजी महाराजांच्या माध्यमामधनं स्वराज्य निर्माणाची बीजं पेरली गेली आणि आदर्श असे जगाला हेवा वाटणारे हिंदवी स्वराज्य उभं करण्यात आलं, त्याच प्रेरणेमधनं आणि विचारांमधनं आधुनिक पुणे घडवायचंय. पुणेकरांचा अभिमान आणि नावलौकिकास तडा जाईल असे एकही काम माझ्या हातून घडलं नाहीये. आजवर पर्यावरण, मृदू संवर्धन, सामाजिक ऐक्य आणि आजी माजी सैनिकांच्या हक्क अधिकारासाठी पुढाकार अशा नैतिकतेच्या जोरावर लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार शुभारंभ करत आहे, असं मत सैनिक समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार सुरेश पाटील यांनी प्रचार शुभारंभ प्रसंगी बोलताना केलंय. पुणे शहरामधील लाल महाल येथील सैनिक समाज पक्षाचे उमेदवार कर्नल सुरेश पाटील यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत प्रचार शुभारंभ केलाय.
मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील आ, सर्व पुणेकरांना वंदन करून आज आम्ही जो आमचा प्रचाराचा आहे तर आम्ही जिजाऊ महासाहेबांना वंदन करून ज्यांनी खऱ्या अर्थाने पुण्यामध्ये सोन्याचा नांगर इथं वापरून पुण्याची निर्मिती केली आणि आज आपण बघतोय आज पुण्याचा कसा बोजवारा उडालेला आहे, अगदी जिकडं तिकडं घाण कचरा बदबू सगळं काही आहे. तर आम्हाला पुण्याला पुन्हा सुंदर आणि सुदृढ करायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही जिजाऊ महासाहेबांचा आशीर्वाद आत्ता घेऊन आमच्या भगिनी सगळ्या आहेत आणि आम्ही हे लहान मुलं आहेत त्यांच्या डोळ्यातली स्वप्न बघतो, कारण आम्हाला नवीन पुणा आणि नवीन भारत आम्हाला उभा करायचा. अरे एकेकाळी आपण नव्वद लाख स्क्वेअर किलोमीटर असलेला देश आज चाळीस लाख पण नाही वाचला, सगळा तुटत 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 गेला आहे. आज आपण बघतोय लोकांच्या ज्या बेसिक गरजा ज्या आहेत म्हणजे प्राथमिक गरजा ज्या आहेत त्यासुद्धा आम्हाला मिळत नाहीत, असं वाईट वाटतं. प्यायला पाणी नाही आहे, हां, ट्रॅफिकचा बोजवारा उडाला आहे. आता आम्ही तर पाण्यावरती, आम्ही भूतपूर्व सैनिक गेले तीस वर्ष खडकवासला धरणावरती आपण काम करतो आहे आणि आत्तापर्यंत आम्ही पंचवीस हजार ट्रकलोड माती काढली. म्हणजे जेव्हा आपण एक ट्रकलोड माती बाहेर काढतो तेव्हा एक टँकर तिथं पाणी साठतं. आज पुणेकर गेले तीन महिन्याच्या पाणी पितात, ते आमच्या आता अहंकार म्हणून नाही सांगत पण आमच्या सर्व सैनिकांच्या कष्टामुळं आज तुम्ही लोकं पाणी पिताय. आणि सांगायचा उद्देश असा आहे की आपण जेव्हा एक ट्रक माती बाहेर काढतो तेव्हा एक टँकर तिथं पाणी साठतं आणि खऱ्या अर्थाने तिथं आमचा घाम पण तिथं सा पडलेला आहे आणि माझं तर दोनदा हाताला जे सी बी लागला होता, माझे रक्ताचे दोन थेंबसुद्धा तिथं पाण्या पाण्यासाठी थांबले. आणि खरं पुण्याचा उद्धार करायचा असेल तर आपल्याला खडकवासला धरण आणि त्याच्यावरती तीन धरणं ती स्वच्छ करायला पाहिजेत. आणि ती स्वच्छ कधी होऊ शकतील तर माझ्यासारख्या सैनिकाला जर तुम्ही निवडून दिलं आणि माझं जे निशाण आहे, माझं बारा नंबरवरती गॅस सिलेंडर आहे, त्याच्यावरती बटन दाबा आणि मला निवडून आणा. आणि मी काही नसतानासुद्धा गेल्या तीस वर्षात इतकं मोठं काम उभं केलं आहे, जर तुम्ही मला निवडून दिलं तर आत्ता जेवढं काम आहे त्याच्या पाचशे पट आपण काम करू शकतो. माझं तर स्वप्न असं आहे की ही जी मंडळी निवडून येतात ते चार आणि पाच कोटी आणायचा प्रयत्न करतात, मी तर शंभर कोटी वर्ल्ड बँकेकडून आणणार आहे. आणि पुण्याला खरंच सुंदर आणि अक्षरशः सोन्याचा धूर, म्हणजे जसा सोन्याचा नांगर इथं चालला तसा सोन्याचा धूर काढायचा आहे. ह्याच्यापूर्वी आम्ही विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून, कारण त्यांनी जे आपल्याला संविधान दिलं आहे त्या संविधानाचा आपण सन्मान करून आम्ही आमची आमच्या या रॅलीची आम्ही सांगता केली आहे. आणि माझं पुनश्च पुणेकरांना हात जोडून विनंती आहे की बाबांनो, माझ्यासारख्या सैनिकाला तुम्ही निवडून द्या, कारण मला मला मी अडुसष्ट साली सैन्यामध्ये रुजू झालो आणि एकाहत्तरमध्ये मी यंग कॅप्टन होतो. तर त्यावेळेला माझ्या बटालियनचे सहा अधिकारी आणि सत्तेचाळीस जवान एका रात्रीत मारले गेले आणि मलासुद्धा खूप लागलं होतं. शत्रू हल्ल्यात मी जखमी झालो होतो आणि मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो तर माझ्या कमांडिंग ऑफिसरनी मला सांगितलं, Suresh, you are very lucky, this is a bonus life, you have to do good to the humanity. म्हणजे आपल्याकडे जे आपल्या संस्कृतीमध्ये आहे कीट पतंग पशु पक्षी मानव मात्र सबकी सेवा करणार आहे. आणि म्हणून मी त्र्याण्णव नंतर माझं सगळं घरदार विकून, आता हा अहंकार म्हणून सांगत नाही, मी घरदार विकून माझी सगळी जमीन, सगळी माझी शेतीची जमीन शेतकऱ्यांना फुकट दिली. माझं सात बारा शून्य आहे आणि मी भाड्याच्या घरातच राहतो. मला त्याच्यात पण आनंद आहे, कारण मला स गोरगरिबांचे अश्रू पुसायचे आहेत आणि त्याच्यासाठी ही धडपड आहे. आता बरेचसे लोक मला विचारतात, तुम्ही का उभं राहताय? अरे आम्ही आता लिहून लिहून थकलो आहोत या धरणाच्या संदर्भात की महाराष्ट्रातली पाचशे धरणं आणि देशातली पाच हजार धरणं लोकसहभागातून होऊ शकतील. आता माझ्याबरोबर अडीचशे गणपती मंडळ आहेत, पुणे जिल्ह्यातली, पुणे शहरातली, तुमच्यासारखे निसर्गप्रेमी, N S S, N C C, Rotary, Lions सगळ्यांनी मिळून आम्ही हे काम उभं केलं आहे. तर आपण मला जर निवडून दिलं तर वरची चारही धरणं आपण स्वच्छ करू. अरे आपल्याकडं उशाशी चार धरणं आहेत आणि शिवकालीन आणि पेशवेकालीन वीसच्या पंचवीस तलाव आहेत. एवढं असूनसुद्धा आपल्याला प्यायला पाणी नाही. आमच्या भगिनी हांडप घेऊन फिरतायत आणि दोन हजार टँकर पाणी घेऊन लोकांना विकतायत. हे फार फार म्हणजे दुःख होतं हे पाहिल्यानंतर. तर प्रत्येकाला चोवीस तास पाणी मिळेल अशी सगळी सोय आपण करू. आणि बाकी वि विविध प्रश्न आहेत, वाहतुकीचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, ते त्या प्रश्नावरती आपण निवडून आल्यानंतर त्याच्यावरती पण आपण लक्ष देऊन पुणेकरांचं जीवन अगदी सुसह्य सुंदर आपण करायचा प्रयत्न करू. पुनश्च सर्वांना नमस्कार आणि लक्षात ठेवा, माझं गॅस सिलेंडर हे चिन्ह आहे, बाराव्या नंबर बटन दाबा आणि मला निवडून द्या.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.